सामाजिक कार्यकर्ते, गोरगरिबांना मदतीचा हात देणारे समाजसेवक शशिभाऊ पांडोळे आणि सुवर्णाताई पांडोळे यांच्या लग्नाचा वाढदिवस आणि सेवादलाच्या द्वारे आपली सामाजिक कारकीर्द सुरू करणारे आणि मराठवाडा बौद्ध परिषदेच्या द्वारे फुले शाहू आंबेडकर चळवळीत कार्य करणारे काँग्रेस पक्षाच्या द्वारे काँग्रेस पक्षाच्या द्वारे सामाजिक बांधिलकी जपणारे सर्वांचे लाडके मित्र, गायकीच्या माध्यमातून सेवा करणारे सामाजिक कार्यकर्ते इंद्रजित भालेराव यांचा वाढदिवस गुरव पिंपळी येथील स्पर्श अनाथालयात बालकांना फळे आणि मिठाई वाटप करत साजरा करण्यात आला.
जे मला जे मान म्हणतो, मान सन्मान मिळतो किंवा माझी परिस्थिती मिळते किंवा मला एक समाजात कुठेतरी आपलं एक स्थान निर्माण करायची यांनी मला स्थान म्हणजे हे मिळवून दिली, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभारी. आज वीस वर्षापासून मी राजकारणामध्ये होतो. मी कैलास गायकवाडांच्या मागं वेळोवेळी काम करत होतो. त्यांना माहिती आहे, मनसे त्यांना माहिती आहे, पण कधी मला असं त्यांनी पुढं आणलं नव्हतं. आज आपले मित्र आपल्यालाच आपले पुढे आणायचे करतात. ही मोठी लोक आपल्याला कधी मोठं करून देत नाही आणि कधी आपल्याला पुढं आणणार नाही.
की आज हा कार्यक्रम छोटेखानी असेल, पण आमची भावनाच होती कार्यक्रम घ्यायचा नाही, पण आजकालची पिढी अशी आहे ना, आपण नाही म्हणलं तर जास्त करतात. पण असो, आणि या स्पर्श आश्रममध्ये आलो आज तुमच्याबरोबर आम्हाला आनंद आहे की तुम्ही नवीन जागेत आला आणि आमच्या दाजींचा आज सहासष्टावा वाढदिवस आणि यांचा लग्नाचा वाढदिवस तुमच्याबरोबर आम्हाला साजरा करण्यास भेटतोय, हे आमचा योग आहे. आणि त्यामुळे तुम्हाला देखील शुभेच्छा देतो की तुम्ही नवीन वास्तूत आला, आनंदित राहा. तुमच्या देखील काही अडीअडचणी असतील इथून पुढे कमी होणार आहेत. तुम्ही लवकर मोठे व्हा, शिका आणि मोठे झाल्यावर आम्हाला विसरू नका एवढं.
आज आमचे स्नेही सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ता, ते धुरंधर नेता, अनुभवी आणि चैतन्यमय नेता इंद्रजित भालेराव यांचा हा वाढदिवस.
अजून भाई, अजून भाई, म्हणजे ना पाच मिनिट,
त्यांना मी वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो.
पाच मिनिट.
त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून सामाजिक, राजकीय, सर्व कौटुंबिक सेवा घडो सांगतो. आज म्हणजे विशेष करून त्यांनी वाढदिवस या स्पर्श संस्थेमध्ये आम्ही साजरा करत आहे. खरं म्हणजे स्पर्श या शब्दामध्ये फार मोठा अर्थ आहे. स्पर्श हा मनाला होतो, स्पर्श हा समाजाला होतो. म्हणजे आपण कशाला स्पर्श करतो त्या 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 महत्वाचा आहे. माणुसकीला स्पर्श करतो करतो तो स्पर्श महत्वाचा असतो. सामाजिक राजकारणामध्ये माणुसकीला स्पर्श करावा लागतो आणि हे करत असताना आपण यांनी सर्वसामान्य समाजातील टाकून दिलेल्या मुलांच्या जीवनासाठी त्यांच्या सानिध्यात आज वाढदिवस साजरा करून एक सामाजिक चळवळीच्या कार्याला स्पर्श केलेला आहे आणि म्हणून त्यांच्या कार्यक्रमाचं मला विशेष कौतुक आहे. असो, आपण माणसाने एकमेकांच्या मनाला पण स्पर्श करायला शिकलं पाहिजे.
मनभेद कधी होता कामा नये. जेव्हा स्पर्शभेद होतो तेव्हा मनभेद होतात आणि म्हणून ह्या स्पर्श संस्थेतून आपण आपल्या मनामध्ये की मनभेद होणार नाही अशी शुभेच्छा देऊन त्यांच्या हातून अनेक चांगली कार्य घडो अशी शुभेच्छा देऊन दोन शब्द सांगतो.
आज आमच्या बोपोडी भागातले ज्येष्ठ नेते इंद्रजित भालेराव यांचा वाढदिवस स्पर्श अनाथ आश्रम इथे साजरा करण्यात आलेला आहे. त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं की त्यांचा अत्यंत त्यांचे मिसेस आणि त्यांचा स्वभाव प्रेमळ आणि मनमिळाऊ आणि समाजाला संघ घेऊन जाणार आहे. त्यांनी त्यांना लहानपणापासून दोघांना ओळखते. त्यांनी खूप समाजासाठी म्हणजे जवळजवळ त्यांनी संसाराचा त्याग करून त्याग केल्यासारखंच त्यांनी समाजाचं धार्मिक काम केलेलं आहे आणि राजकारणात पण त्यांचं इतकं त्याग आहे की काही सांगायला नको. त्यांच्या मिसेस, त्यांची लहान लहान मुलं असताना त्या कामावरनं येऊन प्रचारात भाग घ्यायच्या छाजेड साहेबांच्या, आणि इंद्रजित भालेराव पण त्यांनी छाजेड साहेबांच्या पासून त्यांनी काम केलेलं आहे आणि सगळ्यांना संघ घेऊन कसं चालेल त्यांनी नेहमी प्रयत्न केलेला आहे. समाज एकत्र करून राजकारणाक राजकारणाकडे त्यांनी वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज त्यांनी अत्यंत म्हणजे असा उपक्रम राबवला आहे की लोक बॅनर लावतात, आतिषबाजी आतिषबाजी करतात, तर ते न करता जे अनाथ मुलं आहे त्यांना त्यांच्या संघ वाढदिवस करून आणि आपल्या सामाजिक लोकांना संघ घेऊन हा चांगला उपक्रम राबवला आहे. त्या ह्या कार्यक्रमाबद्दल मी माझ्या पुणे शहर जिल्हा काँग्रेसच्या कमिटीच्या वतीने अरविंद शिंदे आणि खासदार हांडोरे साहेब भीमशक्ती या वतीने आणि बोपोडी ब्लॉकच्या वतीने आणि स्वतः ओहाळ कुटुंबाकडनं इंद्रजित भालेरावला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
इंद्रजित भालेराव दाजी, त्याचप्रमाणे शशिकांत भाऊ पांडुळे आणि आमच्या काकू यांचा आज या ठिकाणी लग्नाचा वाढदिवस आहे. या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. जन्मा जमलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि या स्पर्श आश्रमाचे सर्व बालचमू आणि या स्पर्श आश आश्रमाचे जे आहेत जाधव साहेब, आपण या वाढदिवसाला जमत असताना इंद्रजित भालेराव साहेब यांनी आपल्या वयाची सहासष्ट वर्ष ही सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांचं घरदार असेल किंवा का जॉब वगैरे काम धंदा सगळं सांभाळून एक सामाजिक कार्य करत असताना, राजकीय कार्य करत असताना समाजामध्ये स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. आज रा बोपोडीचं राजकारण करत असताना त्या ठिकाणी त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय राजकारण होईल किंवा असं म्हणजे परिस्थिती नाही आहे. त्याप्रमाणे आपले शशिकांत पांडुळे जे आहेत त्यांचं देखील औंध रोड भागामध्ये, पडाळ वस्ती या ठिकाणी आणि आता जवळच्याच काळात बोपोडी भागात देखील सक्रिय अशा राजकारणात ते सहभागी आहेत. तर त्यांना मी भालेरावदाजींना वाढदिवसानिमित्त आणि या दोन्ही उभयतांना शुभेच्छा देतो की त्यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं, सुख समृद्ध समृद्धीचं आणि अ, चांगलं जावं या ठिकाणी मी माझ्या होळ कुटुंबाच्या वतीने, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा या सचिव या नात्याने मी त्यांना शुभेच्छा देतो. माझ्या.
इतका आनंद झालेला आहे की आमच्या कुटुंबातली माणसं आज आमच्या कार्यक्रमाला म्हणजे आवर्जून उपस्थित राहिली. म्हणजे खरंच खूप आनंद झालेला आहे की ज्या ठिकाणी आपण पा खरं म्हणजे आमचा हा घरगुती कार्यक्रम, एक मोठा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे, पण तो संस्थेचा पंधरा तारखेला वर्धापन दिन असतो, त्या दिवशी करायचा असं चाललेला आहे. आपल्या सर्वांचं आम्हाला इतकं बोपोडीमध्ये सहकार्य लाभलं की म्हणजे अगदी कुटुंबाप्रमाणे म्हणजे तुमचं आमच्यावर लक्ष होतं. भालेराव सर असतील, भुतडा सर असतील, सगळ्या सगळ्या म्हणजे सर्व राजकीय पक्षांना आम्हाला खूप म्हणजे खूप फार मोठं सहकार्य केलेलं आहे. भालेराव सर, पांडुळे सर, त्यांचं कायम कधी ना कधी फोन असतो, लक्ष असायचं की बाबा काय चाललंय काय नाही. त्या उभयतांना उभयतांचं आयुष्य सुख समृद्ध आणि भरभराटीचे जावं, त्यांचा राजकीय आलेख जास्तीत जास्त आणि एकदा त्यांना पुन्हा नगरसेवक किमान व्हावेत हे आमच्याकडून अपेक्षा आणि आम्ही.
खरोखरच या ठिकाणी पांडोळे कुटुंबाच्या सानिध्यात राहिल्यामुळं आम्हाला पांडोळे कुटुंब काय आहे आणि औंधवड भागामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये कशा प्रकारे काम केलं जातं याचं मूर्तिमंत उत्तम उदाहरण म्हणजे पांडोळे कुटुंब. पांडोळे कुटुंबाच्या बद्दल सांगायचं झालं तर मला असं वाटतं की या ठिकाणी त्यांचा आज लग्नाचा एकोणतीसावा वाढदिवस आहे. म्हणजे एकोणतीस वर्ष एकमेकाच्या सानिध्यात राहून सुख दुःखात त्यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि निश्चितच मला असं वाटतं की शशीभाऊंच्या सामाजिक कार्यामध्ये जर का सर सर्वात मोठं योगदान कोणाचं असेल तर ते आमच्या वहिनीचं असेल, कारण वहिनी घर सांभाळू शकतात म्हणूनच ते दिवसभर बाहेर फिरू शकतात आणि त्यांचा व्यवसाय देखील पाहू शकतात. त्या दोघांना पुन्हा एकदा या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचं संपूर्ण आयुष्य असंच आनंदमय जावो अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभ आशीर्वाद देण्या इतका मी नाही, परंतु या ठिकाणी तुमच्या कार्यामध्ये सातत्याने आमचा सहभाग राहील. मग दाजी असेल, मी असेल, राजाभाऊ असेल, छोटू असेल, प्रशांत असेल, आम्ही सर्वजण सातत्याने तुमच्या पाठीशी उभे राहू. तुमच्या चांगल्या कार्यामध्ये आम्ही सातत्याने तुमच्याबरोबर राहू ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ज्यांचा आज या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतोय, खरं तर फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला सांगितलं की खेडी सोडा आणि शहरामध्ये या, आणि मला असं वाटतं त्याचं मूर्तिमंत उत्तम उदाहरण म्हणजे भालेराव साहेब असतील. कारण आम्ही त्यांच्याकडे लहानपणापासून पाहत आलेलो आहे. एक काबाड कष्ट करून आज या ठिकाणी या क्षेत्रामध्ये पुण्यासारख्या शहरामध्ये नाव लौकिक नुसतं नावाला येणं हे देखील फार कठीण आहे, परंतु या ठिकाणी या भागामध्ये येऊन, दुर्मिळ भागामध्ये येऊन, ज्या ठिकाणी बोपडीला सातत्याने नाव ठेवलं जातं अशा दुर्गम भागामध्ये दाजींनी येऊन या ठिकाणी आपलं स्वतःचं नाव तर लौकिक केलंच केलं, कुटुंबाचं केलं, नातेवाईकांचं केलं आणि त्याचबरोबर मित्र परिवारचं देखील. कारण मित्र कसा असायला पाहिजे आपण नेहमी त्यांचं त्यांच्या गाण्यातून आपण नेहमी ऐकलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे तर किल्ले कुटुंबाच्या वतीनं शशीभाऊच्या कुटुंबाला देखील या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
आजच्या आम्हा दोघांच्या शशीभाऊ पांडुळे यांच्या लग्नाचा वाढदिवस आणि माझा जन्मदिवस हे दोन्ही अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गेले दोन दिवसापासून आमचं चालू होतं की बोपोडीच्या स्पर्शमध्ये जाऊन आपण या ठिकाणी फळं वगैरे वाटप करू. शशीभाऊनी चौकशी केली. शशीभाऊ म्हणाले की इथं ते आता तिथून बोपोडी सोडलेली आहे आणि गोरो पिंपळ्यामध्ये गेले म्हणजे त्यांनी तपास काढून या ठिकाणी येण्याचा आणि पहिलाच कार्यक्रम या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये होतोय. आम्हाला एक खूप आनंद वाटतोय. शशीभाऊ पांडुळेच्या संदर्भामध्ये जर सांगायचं असलं तर आता जरी भाषणामधून सादिकभाईने सांगितलं की शांत स्वभावाचा इंद्रजित भालेराव, पण सगळ्या सगळ्यांनाच माहीत आहे माझा स्वभाव कडक आहे. काय कुठली गोष्ट चुकली की मी लगेच धमकवत असतो, पण त्याच्या उलट आहे शशीभाऊ एकदम नरम माणूस आहे. हा, आणि पत्नी त्याच पद्धतीने, पत्नीला काय पाहायचं ते किंवा थोडंसं जर सांगितलं काय शशीभाऊने की मला इथं जायचं तिथं जायचं तिथं जावा वेळेवर या घरी, नाही का. परंतु आम्हाला तर पूर्वीपासून गेल्या चाळीस वर्ष मी सातत्याने सेवादलापासून काँग्रेसमध्ये काम करत असताना किंवा या ठिकाणी सामाजिक धार्मिकची जाणीव करून या ठिकाणी सर्व याच्यामध्ये सहभाग होऊन कार्यक्रम घेत असताना कधी अकरा वाजले कधी बारा वाजले तरी माझ्या मिसेसने कधी मला रागावलं नाही.
स्पर्श मी म्हणजे आज नाही ओळखत, मला जवळजवळ मी बोपोडीमध्ये दवाखान्यात आले तसे ते मला एवढे ओळख ओळखत नाहीत आता, कारण ते इंजेक्शनला वगैरे लहान मुलांना तिथे घेऊन यायचे, तेव्हापासून आम्ही त्यांना ओळखतो. तेव्हा त्यांचं लग्न पण मला वाटतं नसेल झालेलं. मग मुलं आजारी वगैरे जरी पडले तरी बोपोडी संजय गांधीमध्ये ते यायचे, तेव्हापासून मी त्यांना ओळखते. खूप चांगलं कार्य आहे तुम त्यांचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं त्याचप्रमाणे त्यांनी तो वाटा उचललेला आहे असं मला वाटतं. आणि त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य म्हणजे त्या लहान मुलांमध्ये घालवलेलं आहे. अशा मुलांना ते सांभाळतात, म्हणजे त्याची खूप मोठी जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देत्या.
भालेराव साहेब यांचा वाढदिवस आणि शशीबाई पांडोळे आणि आमचे सुवर्णाताई पांडोळे यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. हे दोन्ही काम कार्यक्रम एकत्र घेऊन आमच्या मित्र परिवाराने घेतला आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान राजा भुतडा साहेब यांनी घ्यावं अशी मी विनंती करतो.
स्पर्श अनाथ आश्रम यांना त्यांच्या नवीन वास्तूच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. आज त्यांचा वाढदिवस आहे असे आमचे मार्गदर्शक इंद्रजित भालेराव दाजी, आम्ही सर्व त्याला दाजी म्हणतो, त्यांना सर्वप्रथम त्यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दाजींचे सहासष्ट वर्ष खूप चांगले गेलेले आहेत, सदुसष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. त्या पदार्पणात त्यांना त्यांचं पूर्ण आयुष्य पूर्ण निरोगी जावो, पुढच्या त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होईल मी अशी सदिच्छा व्यक्त करते. तसेच आमचे बंधू शशिकांत पांडुळे आणि सुवर्णावहिनी पांडुळे यांचा आज लग्नाचा एकोणतीसावा वाढदिवस आहे. त्यांचे पण एकोणतीस वर्ष खूप सुखकारक आणि समाधानाचे गेलेले आहेत. तिसाव्या वर्षात ते पण पदार्पण करत आहेत. त्यांच्या वैवाहिक आयुष्याला मी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि इथं पुढचं त्यांचं आयुष्य खूप सुखा समाधानाचं जावो, त्यांच्या ज्या सर्व काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण हो मी अशी सदिच्छा व्यक्त करते. आणि दो पा भालेराव कुटुंब आणि पांडुळे कुटुंब म्हणला पण मी माझ्या अत्तार फॅमिली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शिवाजीनगर विधानसभा बोपोडी आणि पुणे शहर यांच्या वतीने सर्व शुभेच्छा देते आणि थांबते.
ते सप्ताह की इंद्रजित भालेराव आमचे दाजी आणि शशिकांत पांडोळे आणि आमच्या वहिनी यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे आणि मी त्यांना माझ्या परिवारातर्फे, माझ्या काँग्रेस पक्षातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए,
एक मासूम कली से
दिलदार की शादी है, आज मेरे यार की शादी है. लग्नाच्या वाढदिवसाच्या मंग.